पण या क्षेत्रात यायचं हे तेव्हाच डिसाईड झालं की नंतर मग?
100%. छे, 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 छे. सीन एक तुला सांगतो. बर, आता सिनेमे पाहायचो कसं सांगतो तुला. आज पौड फाटा किंवा कोथरूड तुम्हाला खूप वसाहती, बिल्डिंग हे दिसेल.
आई.
हं.
आता तुला म्हणून सांगतो, इथं जर आम्ही आमच्या घराच्या बाहेर थांबलो पौड फाट्याला, म्हणजे आज जो पौड फाट्याचा चौक आहे, दशभुजा गणपती वगैरे, तिथं उभं राहिलो तर चांदणी चौक दिसायचा थेट, मध्ये आधे काही नाही.
हं. हं. हं.
तर त्यावेळी नवीन नवीन डेव्हलपमेंट सुरू झाल्या त्या कोथरूड भागात. आता पिक्चर तर पाहायचे असायचे. आता आमच्या काळात त्यावेळी ना 1 रुपया 5 पैसे तिकीट असायचं थिएटरला.
हं.
तर मी काय करायचो, आता पिक्चर एकट्याने कसा पाहायचा ना, पिक्चर पाहायला दोस्त लोक पाहिजेत. बरं, ह्यांचे आई बाप त्यावेळी माझ्या जीवावर सोडायचे पोरांना, प्रवीण चाललाय ना, प्रवीण म्हणजे माझं खरं नाव राहुल आहे, राहुल रावल्या, हा रावल्या बरोबर चाललेत ना, हे चाललेत म्हणजे सुबोध भावे वगैरे बघा, आजही मला राहुल्या म्हणतात, अमित फाळके, सुबोध भावे राहुल्या म्हणतात, कारण जुने दोस्त.
हो. राहुल घेऊन जा. असं असं. घेऊन राहुलला म्हण.
हं, हं.
ओके, तर आम्ही सगळे यांना काय करायचो, इथं सोसायटीत, आता ही समोरची बिल्डिंग, ही इकडची बिल्डिंग, यांची बांधकाम चालू होती.
हं.
मग तिथं ती त्या काळात म्हणजे आजकाल मुलांनी करू नये आणि आजकालची पोरं करूही शकणार नाही ते, तिथे ना भंगार पडलेलं असायचं, भंगार म्हणजे लोखंडाचे तुकडे, लोखंडाची सळई नाही का, असं ते पडले असं.
करणारी नाही त्यांनी.
हे मी सगळं गोळा करायचो. हे सगळं भंगार हे ते लोखंड साठवायचो आणि ते घेऊन भंगार डबा वाईटली जुना नाही का, लोक अशी यायची, त्यांच्याकडं जायचो, ते विकायचो.
हा.
मग मला त्यावेळी काय 5 रुपये 6 रुपये आले की झालं, 4 मित्रांचं तिकीट सुटलं, 1 रुपया 5 पैसे. आता इथून विजय टॉकीज म्हणजे डेक्कन, ते लांब आहे आणि तेव्हा तर खूपच, कारण बाजूबाजूला वस्ती नाही.
हं.
आम्ही पळत जायचो,
चालत पळत.
हा, चालत पळत.
पळत पळत. मुळशी पॅटर्न मध्ये पळवलेत तुम्हाला असं वाटेल, दयापीठाला मुळशी पॅटर्न मध्ये पळवलेत असं नाहीये, त्याला तर पळवलेत लहानपणापासून.
नाही नाही, पळत नाही, नाही नाही, तेव्हापासून पळतो.
मग इकडनं पळत डेक्कनला जायचो आणि 1 रुपया 5 पैशाचं तिकीट काढून सिनेमे पाहायचो. आणि तेव्हाच ठरलं होतं की करिअर करायचं तर सिनेमामध्येच, आणि त्याच्यातच केलंय.
बरं, हे जे कष्टाने पैसे मिळवून मग सिनेमा पाहायला जायचे, असे कोणते सिनेमे होते ज्यावेळेस तुम्ही पाहायचात खूप?
अरे लई येत.
आई शपथ, सगळं सांगू का, वतन के रखवाले, जलजला, दुश्मन, नागिन, तुम मेरे हो, शहंशाह, म्हणजे तुझा जन्मही झाला
शहेनशाह सांग ना ते. तुझा जन्मही झाला नसेल तेव्हा.
शहेनशाला 2 रुपये तिकीट होतं.
नसेल. हा, तर हा शहेनशाह येईपर्यंत तिकीट 2 रुपये झालं, त्यामुळे जास्त भंगार गोळा करावा लागायचा, पण पिक्चर पाहायचोच.
जरा थोडं 2 रुपये महाग झालं.
ओके, तर अशा पद्धतीनं सिनेमे जुने हे सगळे माझे म्हणजे त्यावेळचे असे लक्षात राहिलेले. बदले की आग हे तुम्हाला माहितीच नाहीये.
पुराणी हवेली.
हा, म्हणजे तिन्ही कॅमेरामन तुमचे जन्मच नसणार आहेत तेव्हा.
नाही नाही नाही.
पुराणी हवेली,
हा.
रामसे बंधू.
रामसे बंधूंचे पिक्चर सगळे हे आम्ही तिथं जाऊन, जानी दुश्मन
सगळे. हा.
हा माहिती आहे.
हे सगळे.
हा.
हा, म्हणजे ह्या सिनेमाची नावं ज्यांना ज्यांना आठवणार ना मुलाखत पाहताना ते ते आमच्या बॅचचे, एवढंच आम्ही सांगतो.
हम्म.